चार दुकानांची चोरी उघडकीस, सराईत आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, चोरांचा हैदोस, सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपींचा शोध. राळेगाव येथे चार दुकानांमध्ये झालेल्या चोरीच्या घटनेचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी सराईत आरोपी सतीश उर्फ शेंबड्या बाबाराव मडावी वय पंचवीस, राहणार दादा बादशाह वॉर्ड, राळेगाव याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चोरीस गेलेला काही मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उर्वरित तपास सुरू आहे. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा ते दिनांक सव्वीस मार्च सकाळी सात वाजता या वेळेत अज्ञात चोरट्याने चार दुकाने फोडून एकूण एकोणपन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास केला. सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपीचा शोध आणि गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी दुकानातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता आरोपी सतीश उर्फ शेंबड्या मडावी याचा चेहरा स्पष्टपणे दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला असता तो मातानगर परिसरात संशयास्पदरित्या फिरताना आढळला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. आरोपी सतीश मडावी हा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुरुंगातून सुटल्यानंतर पुन्हा चोरी करण्याच्या उद्देशाने राळेगावात परतला होता. चौकशी दरम्यान त्याने चार दुकानांमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीस गेलेले दोन सीसीटीव्ही कॅमेरे, किंमत आठ हजार रुपये आणि चार हजार सातशे रुपये रोख जप्त करण्यात आले. उर्वरित मुद्देमालाचा शोध सुरू आहे. सतीश मडावी हा घरफोडी आणि चोरीच्या अनेक गुन्ह्यांमध्ये अटक झालेला सराईत गुन्हेगार आहे. यवतमाळ, नागपूर आणि वर्धा येथे त्याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक मेहत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Rane, P S I Borkar, Jamadar Gopal Wastar, Suraj Chivhane, Vishal Kove आणि रुपेश जाधव यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अधिक तपास सुरू आहे. सतत होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या दुकानांमध्ये सीसीटीव्ही बसवणे, सुरक्षा व्यवस्था मजबूत करणे आणि रात्री गस्त वाढवणे गरजेचे आहे. पोलीस प्रशासनानेही चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.